मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांना दिलेला शब्द खरा करून दाखवलेला आहे. रात्री बारा वाजल्यापासून बहिणींच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपयांचा लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तेवीस तारखेपासून महिला या हप्त्याची प्रतीक्षा करत होत्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वचन दिलं होतं की निवडणुकीच्या प्रचारादरम्यान की लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता म्हणजेच डिसेंबरचा हप्ता आम्ही निवडणूक झाल्याबरोबर आणि निकाल लागल्याबरोबर लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करू. सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती प्रचंड प्रेशर आहे. खरं तर एकनाथजी शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिलेला आहे आणि सध्या ते काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्र राज्याचा कारभार पाहत आहे. अशी शक्यता आहे की सर्वात जास्त जागा मिळालेल्या भाजप या पक्षाचे नेते देवेंद्रजी फडणवीस हे महाराष्ट्र राज्याचे पुढचे मुख्यमंत्री होण्याची दाट शक्यता दिसून येते. एकनाथजी शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिलेला असून त्यांनी पुनर्नियुक्ती म्हणजेच त्यांना पुन्हा मुख्यमंत्री पद मिळणं हे जवळपास अशक्य वाटत असतानाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्वात मोठा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. लाडक्या बहिणींना दिलेलं वचन पाळण्यासाठी त्यांनी आज संध्याकाळी बारा वाजल्यापासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याचे आदेश दिलेले आहेत. परंतु यामध्ये एक सर्वात मोठी महत्त्वाची बातमी आणि महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे. आता काही ठराविक महिलांना त्या ठिकाणी या योजनेचा सहावा हप्ता मिळणार नाही. जवळपास दहा ते पंधरा लाखांच्या किंवा जर अगदी स्ट्रिक्टली नियम पाळले गेले तर जवळपास पंचेचाळीस लाख महिलांना त्या ठिकाणी सहावा हप्ता मिळण्यामध्ये अडचणी निर्माण होऊ शकतात. संपूर्ण अपडेट आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला जाणून घ्यायचे आहे. सर्वात महत्त्वाचं आणि अत्यंत म्हणजे अत्यंत महत्त्वाचं लाडक्या बहिणींना ज्याची प्रतीक्षा होती ते अपडेट अखेर आलेले आहे, निर्णय झालेला आहे. संपूर्ण माहिती आपण घेऊया. मात्र व्हिडिओमध्ये या पुढे जाण्या अगोदर तुम्हा सर्वांना माझी एक रिक्वेस्ट आहे की सर्वांनी व्हिडिओ पाहताच व्हिडिओला लाईक करून टाकायचा आहे आणि त्याचबरोबर हे व्हिडिओ जे आहे ते आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवायचे सुद्धा आहे. तुम्ही हे व्हॉट्सअपवरती शेअर करू शकता, तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती मिळत राहील. आपल्याला माहीत आहे की सध्या जी परिस्थिती आहे, लाडक्या बहिणींनी महायुतीला भरभरून मत दिले आहे. तब्बल दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे चौतीस वरती महायुतीचे उमेदवार निवडून आले आणि त्यातही भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरला. भाजपचे एकशे बत्तीस आमदार त्या ठिकाणी निवडून आले. भाजपला आतापर्यंत मिळालेलं हे सर्वात मोठं यश आहे. महाराष्ट्र राज्यातल्या भाजपच्या खालोखाल एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेला देखील त्या ठिकाणी सत्तावन्न मतं मिळाली, त्यांचे सत्तावन्न आमदार निवडून आले. सलग तिसऱ्यांदा सर्वात मोठा पक्ष होण्याचा विक्रम त्यांनी केलेला आहे. आणि तीन नंबरला अजितदादा पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष एक्केचाळीस जागा, त्यांचे एक्केचाळीस आमदार निवडून आले.
टोटल दोनशे चौतीस आमदार महायुतीचे निवडून आल्याने महायुतीला प्रचंड ताकद मिळालेली आहे. आणि ही ताकद कुणामुळे मिळाली? ही मिळाली लाडक्या बहिणींमुळे. लाडक्या बहिणींनी कोणत्याही पक्षाचा विचार न करता थेट महायुतीला मतदान केलं, जेणेकरून लाडकी बहीण योजना पुढे कंटिन्यू चालू राहील. विरोधी पक्ष महाविकास आघाडीने घोषणा केली होती की आम्ही लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी तीन हजार रुपये देणारी महालक्ष्मी योजना सुरू करू. जर आम्ही निवडून आलो तर महालक्ष्मी योजना सुरू केली जाईल आणि प्रत्येक महिन्याला महिलांना तीन हजार रुपये दिले जातील. परंतु लाडक्या बहिणींनी तीन हजार रुपयांच्या लालचाकडे न पाहता जी योजना सध्या चालू आहे लाडकी बहीण योजना, तर त्यावरतीच विश्वास दाखवला आणि जरी महायुतीने घोषणा केली होती की आम्ही एकवीसशे रुपये देऊ, तरी देखील त्यांच्याच पारड्यामध्ये आपलं मत टाकलं. आणि आता ती वेळ आली आहे लाडक्या बहिणींचे उपकार फेडण्याची. लाडक्या बहिणींनी तुम्हाला सत्तेवरती बसवलं आणि आता लाडक्या बहिणींचे उपकार फेडण्याची वेळ आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्हा सर्वांना आठवत असेल की सातारा या ठिकाणी झालेल्या जाहीर सभेमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांना शब्द दिला होता, त्यांच्या लाडक्या बहिणींना शब्द दिला होता की तुम्ही आमचे हात मजबूत करा, आम्हाला शक्ती द्या, जेवढी आमची शक्ती वाढेल तितका पैसा आम्ही तुम्हाला देऊ, लाडकी बहीण योजनेमध्ये आम्ही जमा करू, लाडक्या बहिणींना इतका जास्त पैसा आम्ही हप्त्याच्या स्वरूपामध्ये वाटू. आणि सध्या जे दीड हजार रुपये चालू आहेत हा दीड हजारांचा हप्ता वाढवून दोन हजार रुपये करू, दोनचे अडीच करू, अडीचचे तीन करू आणि जर तुम्ही खूप जास्त ताकद दिली तर तीन हजारांच्याही पुढे जाण्याची तयारी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी दाखवली होती. आणि सध्याची जर आकडेवारी पाहिली तर महायुतीला सर्वात जास्त बळ लाडक्या बहिणींनी दिलेलं आहे. सध्या संपूर्ण राज्यामध्ये महायुतीचं त्या ठिकाणी राज्य निर्माण झालेलं आहे आणि म्हणून आता दिलेल्या शब्दाला जागणारा माणूस म्हणजे एकनाथजी शिंदे आहेत. जरी ते प्रभारी असले तरी ते त्या ठिकाणी त्यांच्याकडे मुख्यमंत्री पदाचा जो कारभार आहे तो काळजीवाहू म्हणून असला तरी देखील ते प्रशासनाला आदेश देऊ शकतात. आणि जसं त्यांनी ठरवलं होतं की मी तीन हजार पर्यंत रुपये देईल, परंतु दुर्दैवाने तीन हजार पर्यंत त्या ठिकाणी आपण पोहोचू शकलेलो नाहीये. एकवीसशे रुपयांचा हप्ता मात्र त्या ठिकाणी देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सहावा हप्ता, डिसेंबरचा हप्ता हा एकवीसशे रुपये च्या स्वरूपामध्ये महिलांच्या खात्यामध्ये रात्री बारा वाजता जमा होण्यास सुरुवात होणार आहे. दोन ते तीन दिवसात म्हणजे अठ्ठावीस नोव्हेंबर, एकोणतीस नोव्हेंबर आणि तीस नोव्हेंबर या दोन तीन दिवसांमध्ये जवळपास दोन कोटी महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की महिलांची संख्या दोन कोटी चाळीस लाख आहे, लाडकी बहीण योजनेचे दोन कोटी चाळीस लाख अर्ज मंजूर झालेले आहेत, मग फक्त दोन कोटी चाळीस लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा जमा होणार, उर्वरित चाळीस ते पंचेचाळीस लाख महिलांचं काय? तर बघा, सरकारने त्या ठिकाणी संजय गांधी निराधार योजना जी आहे ही पाच निकष लावलेले आहेत आणि या पाच निकषांमध्ये ज्या ज्या महिला बसत नाही अशा सगळ्यांना वगळण्याचं काम चालू झालेलं आहे. पहिला निकष आहे संजय गांधी निराधार योजना. ज्या ज्या महिलांना संजय गांधी निराधार योजनेचे दीड हजार रुपये दर महिन्याला मिळत आहेत अशा महिलांची सूची सूची म्हणजे यादी तयार झालेली आहे आणि लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर तसेच नाशिक नारी शक्ती दूत ॲपवर त्या ठिकाणी संजय गांधी निराधार योजनेची लिस्ट लावलेली आहे. तुम्हाला तुमच्या नावापुढे तुम्ही जो फॉर्म भरलाय तर तुमच्या नावापुढे संजय गांधी निराधार योजना हो किंवा नाही असं आपल्याला लिहून द्यायचं आहे, तर आपल्याला पैसे मिळत आहे. आणि म्हणूनच आता तुम्हाला या लाडकी बहीण योजनेचा एकही रुपया त्या ठिकाणी इथून पुढे मिळणार नाही, या योजनेचे पैसे मिळणार नाही, ते बंद झालेले आहेत. इथून पुढे एकही हप्ता अशा महिलांना मिळणार नाही. आणि दुसरी गोष्ट, पाठीमागे जे हप्ते तुम्हाला मिळाले तर त्याही हप्त्यांसाठी तुम्ही त्यांची वसुली जी आहे ती लावली जाऊ शकते. हप्ते मिळणार नव्हते, तुम्ही त्याचा लाभ घेतला. पण दुसरी गोष्ट, ज्या घरामध्ये इन्कम टॅक्स भरणाऱ्या व्यक्ती आहेत तर अशाही घरांमध्ये त्यांच्यावर देखील इन्कम टॅक्स विभागाकडून माहिती मागवण्यात आलेली आहे, त्यांची देखील लिस्ट तयार करण्याचं काम चालू आहे. आणि म्हणून ज्या ज्या संशयित महिला आहेत की ज्यांच्या घरातल्या व्यक्तींच्या पॅन कार्डवरती लाखोंचे व्यवहार दिसत आहेत तर अशा श्रीमंत आणि उच्च मध्यमवर्गीय महिलांना देखील त्या ठिकाणी यातून वगळण्यात येणार आहे. त्या महिलांना सर्वात शेवटी या योजनेचा सहावा हप्ता मिळू शकतो. जर कदाचित त्या त्यातून एक नजर चुकीने जर राहून गेल्या तर त्यांना हप्ता मिळेल, परंतु हा शेवटचा हप्ता असेल. सातवा हप्ता, आठवा हप्ता, नववा हप्ता हे हप्ते ज्यांनी इन्कम टॅक्स भरलेला आहे त्यांनी सोबतच ज्या महिलांचे उत्पन्न हे खूप जास्त आहे तर अर्थातच अडीच लाखांपेक्षा जास्त आहे तरी तुम्ही इन्कम टॅक्स भरलेला नाही परंतु तुमचं उत्पन्न खूप जास्त आहे, तुमच्याकडे कितीतरी एकर शेती आहे ज्यातून कितीतरी तुमचं उत्पन्न मिळतं आणि तुम्ही हमीपत्रामध्ये पंचवीस लाख असं नमूद केलेलं आहे, महिलांना त्या ठिकाणी आता अजिबात पैसे मिळणार नाही अडीच लाख उत्पन्न असणाऱ्या पुढे. ही लिस्ट जी आहे ती काढण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांनी फेक रेशन कार्ड त्या ठिकाणी दाखल केले, पिवळं रेशन कार्ड केशरी रेशन कार्ड करून घेतलं, चुकीच्या पद्धतीने त्यांनी ज्या इमेजेस तयार केल्या ते फोटो अपलोड केले, खरं तर त्यांच्याकडे ते रेशन कार्ड नव्हतंच परंतु दुसऱ्याचं कुणाचं तरी घेऊन त्यामध्ये ख खाडाखोड करून स्वतःचं नाव ॲड करून त्या झेरॉक्समध्ये असे अनेक स्कॅम झालेले आहेत, त्याही लाडक्या बहिणींना या ठिकाणी वगळण्यात येणार आहे. थोडक्यात जे काही चालू आहे लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी चालू आहे आणि सर्व विरोध झुगारून तुमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी हा निर्णय तुमच्यासाठी घेतलेला आहे. त्यामुळे तुम्ही कमेंट करून सांगा तुम्हाला मुख्यमंत्रीपदी कोण बघायला आवडेल, कोण तुम्हाला सध्याचे मुख्यमंत्री हवे आहेत.
तर बघा, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे जे आहेत ते अगदी धदा धडाडीचे निर्णय घेतात आणि भाजपचे नेते देवेंद्रजी फडणवीस आणि तीन नंबरला जे आहे ते आहे आपले दादा अजितजी पवार. तर मग तुम्हाला या तिघांपैकी कुणाला मुख्यमंत्रीपदी पाहणे आवडेल हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. ज्या ज्यांचे आतापर्यंत साडेसात हजार रुपये आलेले आहेत त्यांनीसुद्धा कमेंट करून सांगा, ज्यांचे नाही आलेले त्यांनीसुद्धा कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.